आरोपींवर तीनशे दोनच्या हत्येचा गुन्हा दाखल करा अशी मागणी देशमुख यांनी केली आहे. आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई व्हावी, संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुखांनी ही मागणी केली आहे. माझ्या भावाला न्याय द्या असं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय.
काय सांगाल, आज आंदोलन करणार होते, मात्र आज स्थगिती देण्यात आलेली त्या आंदोलनासाठी.
आज तेली साहेबांना भेटणार आहेत आम्ही, जे गावातले काही प्रमुख लोक आहेत आणि मी स्वतः कुटुंबियाकडून. ते आमची भेट झाल्यानंतर, आमचं सगळं चर्चा झाल्यानंतर मग आम्ही पुढील दिशा आम्ही ठरवणार आहेत की आम्हाला काय कर करायचं आहे.
एस आय टीमध्ये बदल करावे अशी मागणी सर्वांची होती. आता एस आय टीमध्ये देखील बदल झालेले आहेत. नवीन अधिकारी जे आहेत ते नियुक्त झालेले आहेत.
तरी देखील पहिली एस आय टीची टीम होती ती नऊ लोकांची होती, आता त्यांनी सात लोकांची पाठवलेली आहे. देशमुख कुटुंबियांना जे नावं पाठवलेले होते किंवा आम्ही सुचवलेलं होतं तर ते नाव त्याच्यात ॲड झालेले नाहीत. त्यामुळं माझं सकाळी ओ एस डी साहेबांसोबत बोलणं झालं आहे, मुख्यमंत्री साहेबांच्या, त्याप्रमाणे ते बदल करणे अपेक्षित आहे आणि ते बदल करून आम्हाला परत पाठवतील.
काय मागण्या असणार आहे तुमच्या एस आय टीकडे सध्या?
त्यां एस आय टी टीम सगळी स्थापन झाली, ते आपल्याकडे ज्यावेळेस इकडे कार्यरत होतील त्यावेळेस आम्ही त्यांना बोलू आपल्याला काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून. ते
बीडमध्ये जमावबंदीचे आदेश देण्यात आले. आज रात्रीपासून जमावबंदी चालू होणार आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत.
त्यावर मी काय बोलणार नाही.
कुठेतरी आता आंदोलन केले जात आहे त्याच पार्श्वभूमीवरती.
नाही, अगोदरच आंदोलनाचे जे निवेदन आहे ते अगोदर दिले आणि आम्हाला तेली साहेबांना भेटायचं आहे म्हणून आजचं आंदोलन आम्ही जमावबंदी लागू व्हायच्या अगोदर स्थगित केलेलं आहे. म्हणजे जमावबंदी लागू केल्यानंतर आम्ही नाही स्थगित केलं, आम्ही अगोदरच आंदोलनाचं निवेदन दिलं होतं, ते स्वीकारलं होतं आणि आज फक्त तेली साहेबांना भेटायचं आहे आम्हाला, त्याच्यामुळं आम्ही ते त्यांचं काय मार्गदर्शन होणार आहे, त्यांच्याकडून काय आम्हाला माहिती भेटणार आहे त्यावर आम्ही थोडं थांबलेलो आहोत.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर सगळ्या आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी प्रतिक्रिया जी आहे ती आता धनंजय देशमुख यांनी दिलेली आहे. कॅमेरा पर्सन दीप शर्मासह विजय चिडे, मस्साजोग.